गेल्या वर्षी जुलै महिन्यात राष्ट्रवादीत उभी फूट पडली. कधी वाटलं नव्हतं असं झालं आणि पवार काका पुतण्या विभक्त झाले. म्हणजे पवारांनी अनेकांची घरं फोडली आणि आता त्यांचंच घर फुटलं. हे कालचक्र असल्याचं म्हणत फडणवीसांनी सुद्धा त्यावर घणाघाती टीका केली. आता हे सांगितलं कारण याचा काका पुतण्यांशी ज्या व्यक्तीचा संबंध आहे त्या लेडी जेम्स बॉन्ड यांच्याविषयी आता आपण पाहणार आहोत. आता या लेडी जेम्स बॉन्ड नेमक्या कोण आहेत, त्यांचं पवारांशी काय कनेक्शन आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शॉर्ट हेअर कायम पवारांच्या आजूबाजूला, मग त्यांनी स्वतः पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची वेळ असो वा 2019 सालचा पहाटेचा शपथविधी झाला तेव्हा आमदारांना परत घेऊन येण्याची मोठी जबाबदारी असो, हे सगळं काम केलंय ते या लेडी जेम्स बॉन्डनं. नाव सोनिया दुहान. आता त्या नेमक्या कोण आहेत तेही सांगते, पण त्यांचं नाव आताच चर्चेत येण्यामागे काय कारण आहे ते आधी पाहूयात. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवा आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांच्यानंतर आता युवा महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया दुहान सुद्धा अजित पवारांच्या गटात पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. पण आज त्यांनी या चर्चांना पूर्णविराम दिलाय. बरं, त्या काय म्हणाल्या हे सांगण्याआधी या चर्चांना का उधाण आलं ते सुद्धा सांगते. त्याचं झालं असं की काल म्हणजे 27 मेला सोमवारी मुंबईत अजित पवार गटाची कार्यकारिणी बैठक झाली. यावेळी मागच्या दारानं सोनिया दुहान पोहोचल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आणि त्यातच धीरज शर्मांचा काल अजितदादांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशही झाला. त्यामुळे शर्मांच्या पावलावर पाऊल ठेवत सोनिया दुहानही अजितदादांसोबत जाणार असल्याच्या चर्चांना ऊत आला. पण याविषयी पत्रकारांनी आज सोनिया दुहान यांना विचारलं असता त्या काय म्हणाल्या तेही पाहूयात. मी शरद पवार गट सोडलेला नाही, तसंच मी दुसऱ्या पक्षात म्हणजेच अजित पवारांच्या गटात जाणार नाहीये. मला काल लोकांनी पाहिलं आणि त्यानंतर चर्चाही सुरू झाली. मात्र पक्षात फूट पडली त्यावेळी अजित पवारांच्या घरी आमदार होते तेव्हा सुप्रिया सुळेही तिथे होत्या. मग त्यांनी पक्ष सोडला का? पक्ष फुटण्याच्या काही तास आधीपर्यंत सुप्रिया सुळे सुद्धा अजित पवारांच्या निवासस्थानी होत्या. मग त्यांनी कुठे पक्ष सोडला? पवारांची कन्या म्हणून सुप्रिया सुळेंप्रती प्रचंड आदर आहे, पण नेत्या म्हणून त्या अपयशी ठरल्या आहेत. तरी सुप्रिया सुळे आणि त्यांच्या जवळच्या व्यक्तींमुळेच माझ्या सकट अनेक निष्ठावंत आणि पवारांचे एकनिष्ठ पक्ष सोडतायत. त्यामुळे त्याविषयी त्यांनी मंथन करावं असा सल्ला सुद्धा सोनिया दुहान यांनी दिलाय. अजून तरी शरद पवारांचा पक्ष सोडलेला नाहीये, पण लवकरच याविषयी निर्णय घेईन असं एक संकेत सुद्धा सोनिया दुहान यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिलाय. तरी पवारांना देव म्हणत त्यांच्या कन्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षा सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप करण्याचं धाडस दाखवणाऱ्या या सोनिया दुहान नेमक्या कोण आहेत तेही समजून घेऊयात.
राष्ट्रीय पातळीवर त्या शरद पवार यांच्या पक्षाचं नेतृत्व करतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा महिला आघाडीच्या त्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. सोनिया दुहान या हरियाणामधल्या हिसारच्या मूळ रहिवासी आहेत. त्यांच्या 3 भावंडांमध्ये त्या सर्वात मोठ्या आहेत. हिसारमध्ये सोनिया दुहान यांनी शालेय शिक्षण घेतलंय. यानंतर कुरुक्षेत्र विद्यापीठातून त्यांनी BSc केलंय. वैमानिक म्हणून प्रशिक्षण घेण्यासाठी त्या पुण्यात आल्या होत्या आणि ज्यावेळी त्यांचं वास्तव्य पुण्यात होतं त्यावेळीच त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आल्या. वयाच्या 21व्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग दिल्ली विद्यापीठात 2 निवडणुकांमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्वही केलं. सोनिया दुहान या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महासचिवही होत्या आणि सध्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रवक्त्या सुद्धा होत्या. 2019 साली पहाटेचा शपथविधी झाला त्यावेळी अजितदादांसोबत गेलेल्या आमदारांना परत आणण्याची धुरा सुद्धा यांनीच सांभाळली होती. तर मे 2023 मध्ये शरद पवारांनी जेव्हा पक्षाध्यक्ष पदाचा राजीनामा मागे घेण्यासंदर्भात जी पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी सुद्धा त्या शरद पवारांच्या मागे बसल्या होत्या. त्यामुळे सोनिया दुहान हे किती मोठं नाव आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांचं काय स्थान आहे हे आपल्याला कळालंच असेल. तरी सोनिया दुहान नेमक्या कोण आहेत आणि पवारांशी त्यांचं कसं कनेक्शन आहे हे आपल्याला या माहितीतून कळालंच असेल. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. राजकीय घडामोडींचे, बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.